Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
तालुक्यातील येवता येथील एका युवकाने स्वतःच्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करत लाॅंड्री व्यवसायात घेतली गरुडझेप. केज तालुक्यातील येवता येथील एका युवकाने स्वतःच्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करत लाॅंड्री व्यवसायात गरुडझेप घेतली आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की माझे वडील अनिल वाघमारे हे परंपरागत लाॅंड्री व्यवसाय करीत होते. मी व्यवसायात येण्याच्या अगोदर मी एका खाजगी बँकेमध्ये मॅनेजर म्हणून काम करत होतो, परंतु माझे ट्रान्सफर झाल्यामुळे मी नोकरी सोडून आपण आपला व्यवसाय करावा या उद्देशाने सर्वप्रथम केज येथे यवतेश्वर लाॅंड्री या नावाने शाखा ओपन केली. यामध्ये केज वासियांनी भरभरून असा प्रतिसाद दिला. यानंतर दुसरी शाखा जय भवानी चौक केज येथे सुरू केली. अशा एकूण सहा शाखा धाराशिव बीड जिल्ह्यामध्ये आहेत. यामध्ये गेल्या दोन ते तीन वर्षापासून या व्यवसायात भरपूर असा प्रतिसाद मिळत आहे व सध्याच्या विज्ञान युगात आज मी स्टीम एस ही मशीन घेऊन कस्टमरचे वेळेत काम देण्यासाठीचा मोठा फायदा होणार आहे. तसेच युवकांनी नोकरीच्या मागे न लागता व्यवसायाकडे वळावे असे बोलताना अक्षय वाघमारे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना स्पष्ट केले आहे. महाराष्ट्र टुडे न्यूज प्रतिनिधी तात्या गवळी, केज.
त्या धंद्यामध्ये मी आता, नमस्कार, माझं नाव वाघमारे अक्षय आणि मी राहणार येवत्याचा आहे. मी या धंद्यात अडीच वर्षापासून आहे आणि अडीच वर्षाच्या अगोदर मी एक बँकेत मॅनेजर म्हणून जॉब करत होतो. माझी डिग्री कंप्लीट आहे, पण माझं त्या बँकेत ट्रान्सफर केला असल्यामुळे माझं त्या ठिकाणी जाणं होत नव्हतं. एक वडिलाला मदत म्हणून आमचे वडील गावाकडे कोळशाच्या इस्त्रीवर काम करत होते. त्यानंतर मी म्हटले की बाबा, आपण छोटासा व्यवसाय आपल्या तालुक्या या ठिकाणी घेऊन जाऊ आणि होईल तेवढा प्रयत्न करू की आपल्या गावाचं नाव कसं होईल किंवा माझ्या दुकानाचं ब्रँड कसं तयार होईल, ह्या उद्देशाने मी काम करत होतो. त्यानंतर मी केज या ठिकाणी आल्यानंतर मी फर्स्ट टाईम तुरळक ठिकाणी गॅसवरली इस्त्री असताना त्यानंतर मी ही हे बघा गॅसवरली इस्त्री आणली होती. त्यानंतर मी ही तुम्हाला दाखव, मी एक ही ड्रायक्लीनची मशीन आहे. ही ड्रायक्लीनची मशीन मी अडीचशे कपड्याची आणली. ह्याला माझा सपोर्ट म्हणजे माझ्याकडे एवढं काही कॅश वगैरे नव्हती. मला बँकेनं सपोर्ट केला, बँकेनं कर्ज दिलं. बँकेनं बी कर्ज देताना मला फिफ्टी पर्सेंट कमीच दिलं. त्यानंतर मला मित्राचा सपोर्ट भेटला. वाडवडील धर्मीने ज्यांना पण पैसे मागितले त्यांना पण मला नाही म्हटले नाही. त्यांना सुद्धा मला हा आतापर्यंत आतापर्यंत सहकार्य केलं, इथून पुढे बी सहकार्य करतच आहे. त्यानंतर ह्या बघा, या मशीनची किंमत साडेसहा लाख रुपये आहे.
या मशीनची किंमत काय साधारण? तर आपण अं, यांना सगळं कॅश दिले का काही लोन वगैरे?
नाही, लोन केलं लोन केलं आणि लोन करून त्यांना पूर्णपणे कॅश दिली. हा बँकेनं पण मदत केली, मित्रपरिवारानं पण मदत केली, सर्वांनी मदत करून आम्ही त्यांना वन टाइम कॅश दिली.
एक याच्यामध्ये किती कपडे धुवून
अडीचशे कपडा ड्रायक्लीन होऊन बाहेर निघतो.
म्हणजे सुकवलं बी जातं का?
सुकवला जाणार तिकडे ह्याच्यात सुकवला जाते.
हा.
ह्याच्यात पूर्णपणे तुमचे जर जे डाग वगैरे काय जे असतील पूर्ण ह्या मशीनमध्ये तुमचे डाग क्लीन होऊन जातात.
हे म्हणजे आपलं वॉशिंग मशीन.
हा, ही कपडे वाळवायची मशीन, ही ड्रायक्लीन करायची मशीन. ह्याच्यात पूर्णपणे ड्रायक्लीन वॉश होणार, त्याच्यानंतर कपडे इथं वाळून होणार आणि ही स्पेशल तुमच्या डागासाठी.
साधारण आपल्या कुटुंबातील किंवा आप- आपले कारागीर काही आपण करत किती लोकांना घेऊन हे आपला व्यवसाय चालवला आहे?
हा, माझ्याकडे आता माझ्याकडे आता सहा जण आहेत, सहा कारागीर आहेत. ते सहा कारागीर काम करतात. प्लस माझी फॅमिली वगैरे आहे, ती ह्याच धंद्यात आहे. आम्ही टोटल मिळून सगळे बारा ते तेरा जण ह्या धंद्यात आतापर्यंत काम करतो.
आज केज शहरामध्ये आपल्या किती शाखा झालेल्या आहेत?
केज शहरामध्ये माझ्या तीन शाखा आहेत. धाराशिव धाराशिव जिल्हा कळंब या ठिकाणी माझी एक शाखा आहे. आष्टी पाटोदा पाटोद्यामध्ये माझी एक शाखा आहे आणि माझी पहिली शाखा म्हणलं तर येवता या ठिकाणी आहे.
प्रत्येक शाखेला आपलं कोण काम पाहतं?
प्रत्येक शाखेला दोन शाखा आपण बाहेर दिलेल्या आहे. प्रत्येक शाखेला माझी फॅमिलीत माणसं आहेत. चार शाखेला माझ्या फॅमिली माणसं आहेत. दोन शाखा आपण बाहेर आमच्या पाहुण्यांना दिलेल्या आहेत.
हा केज शहरामधून आपल्याला कसा प्रतिसाद भेटतो?
खूप खूप छान आहे. मला फक्त केजमधूनच नाही, ऑर्डर वडवणी झालं, चिंचवण झालं, परत नेकनूर, नांदूरघाट, परत इकडं कळंब, अशा भरपूर ठिकाणी अंबाजोगाई अशा भरपूर ठिकाणी ऑर्डर एकोणीस ते वीस दुकानाचे कपडे आपल्याकडे येतात. आणि कस्टमर सुद्धा आडस झालं, धारूर झालं, इथून सुद्धा माझ्याकडे कपडे ड्रायक्लीनसाठी येतात.
साधारण या व्यवसायामधून आपण महिन्याकाठी किती उत्पन्न कमवू शकतो?
महिन्याकाठी जर व्यवस्थित म्हणजे जर काही समजा प्रॉब्लेम मशीनला जर नाही आला तर चाळीस पंचेचाळीस हजार रुपये सगळं पेमेंट कामगाराचं जाऊन आपण कमवू शकतो. हा धंदा काही एकट्याचा नाही आहे, त्याला कामगार वगैरे घेऊनच काम करावं लागतं.
क्लीन मशीन आपण आणली, एवढा मोठा आपण स- हे यंत्रणा राबवली, तर नक्की इस्त्री करून आपली उपजीविका भागाला सोपं जाते की हा पूर्ण सर करून
नाही, हे तुम्हाला सगळंच द्यावं लागणार, कारण की फक्त इस्त्रीवर तुमचं सगळं भागत नाही. तुम्हाला हे सगळे पूर्णपणे आयटम तुमच्याकडे येणारा कस्टमर कुठल्या उद्देशाने येते की तुमच्याकडे सगळ्या गोष्टी भेटतील. निके कपडे इस्त्रीच टाकायला नाही किंवा तुम्ही ड्राय क्लीन करत असाल किंवा साडे रोल करत असाल, माझ्याकडे साड्या रोलची पण मशीन आहे. साडी रोल, साडी प्रेस, परत तुमचे कपडे टाच वगैरे डाग हे पूर्णपणे आम्ही क्लीन करून देतो.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून या शहरातील व परिसरातील असंख्य तुमच्या ग्राहकांना काय आपण आवाहन कराल?
ग्राहकांना एकच विनंती आहे की बाबा तुम्हाला जर आमची क्वालिटी नाही आवडली, आतापर्यंत माझ्याकडे एक पण गिराईक नाराज नाही झालेलं. गिरायकांना माझी क्वालिटी आवडते, माझे चार्जेस त्यांना खूप परवडेबल असे असतात की मी असं बी नाही की जास्त चार्जेस घेऊन काम करतो. आणि मी गिरायकांना सांगतोय की तुम्हाला जर माझी क्वालिटी नाही आवडली तर तुम्ही मला सांगा तुमच्यात बदल काय करायचा, आम्ही तुमच्या प्रकारे आम्ही तुम्हाला जसं आवडेल या पद्धतीने आम्ही काम करू.
हा आपण व्यवसाय एक परिस्थितीमधून उभा केला तर याच्या मागं तुम्हाला कोणाचं श्रेय तुम्ही देणार की या व्यवसायाला?
हां, त्याच्या मागं श्रेय माझं सर्व खातेदार, सर्व कस्टमर, टोटल कस्टमर, छोट्यापासून मोठ्यापर्यंत सर्वांचं याचं सहकार्य आहे. आज ते जर माझ्या शॉपला आले नसते तर मी या या परिस्थिती आणि इथपर्यंत पोहोचू शकत नस पोहोचू शकलोच नसतो.
हे शहरात
दोन नंबरची शाखा आपली ही आहे. तीन नंबरची शाखा आपली भवानी चौकात आहे. चार नंबरची शाखा जोशी हॉस्पिटल खालील भोजनालयाच्या खाली आहे. इथं आपल्या तीन शाखा आहेत. इथं तुम्ही कधी पण जा, तुम्हाला सर्व गोष्टी अवेलेबल भेटून जातात.
जर एखाद्या ग्राहकांना तुम्हाला तुमच्या मोबाईल दूरध्वनीवरून जर संपर्क करायचा असेल तर आपण तुमचा मोबाईल दूरध्वनी आम्हाला सांगू शकाल?
हो, सांगू शकतो. शहाऐंशी ट्रिपल झिरो अठ्ठ्याण्णव दोनशे चौऱ्याहत्तर हा माझा मोबाईल नंबर आहे. आणि ज्या ग्राहकांना माझ्या इथपर्यंत येण्यास येऊ बी शकत नाही त्यांना आम्ही घरपोच सेवा पण देतो.
धन्यवाद.
मित्रांनो, आता मी खास केजसाठी, केज तालुक्यातील अदर सगळ्या कस्टमरसाठी मी एक नवीन घेऊन वस्तू घेऊन आलेलो आहे, ती म्हणजे स्टीम प्रेस. स्टीम.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.